तसं मला कविता प्रांतात मी रमलो नाही, पण कवितेच्या शब्दांमध्ये मला खूप इंटरेस्ट होता. कारण मला मी यशवंत देवांचं नाव तुम्ही बऱ्याच जणांनी ऐकलं असेल, मी त्यांची दोन तीन शिबिरं अटेंड केली होती आणि मीही त्या लाईननं विचार करायचो. तर त्यांचं एस बी आयला एकदा एक वर्कशॉप झालं होतं, त्यावेळी त्यांनी नाद सौंदर्य, भाव सौंदर्य, शब्द सौंदर्य, सांगीतिक सौंदर्य अशा गोष्टी असतात म्हणाले गाण्याला ज्यावेळी चाल देते किंवा एखादी कविता ज्यावेळी म्हटली जाते. पण बऱ्याच वेळा एखादी चांगलं कविता किंवा चांगलं गाणं हे सांगीतिक गोष्टीमुळे सुद्धा लोकप्रिय होतं, भाव आणि अर्थ या बाबतीत अन्याय झालेला असतो बऱ्याच वेळा. आणि असं म्हणून त्यांनी दोन तीन उदाहरणं सांगितली होती, त्याच्यातनं मला खूप नाद लागला आणि मी त्यांच्यावर गट्टी जमली माझी. तर मला ती फॅकल्टी माझ्यात होती, ती यशवंतला बहुतेक माहीत असल्यामुळं त्यांनी त्याच्या कवितेशी मला झटापट करायला सांगितली आणि मी त्यातलं थोडंफार काहीतरी केलंय. तर ते त्याच्या कवितेच्या संदर्भात जसं दासू बोलला तसं त्याला असं वाटलं की आता हे पुस्तक बाहेर आल्यानंतर त्याचं स्वागत होईल का त्याला लोक मारतील, तसं दिलीपला एकदा लोकांच्या समोर उभं केलं म्हणजे त्याला मारतील का त्याला चांगलं म्हणतील ते एकदा त्याला बघायचं, म्हणून त्यांनी मला हे माझ्या गळ्यात अडकवलेलं आहे. मित्रांनो, ही गोष्ट आपण कधी विचार करत नाही, पण मला खूप मोहवते ती. मी त्यात किती यशस्वी झालोय मला माहीत नाही, पण एक साधी गोष्ट बघा, त्यांच्या बोलण्यामध्ये मला त्यांनी असं सांगितलं, ह्याचं गाणं सुधीर फडकेजींचं खूप गाजलेलं गाणं आहे. ते असं म्हणाले की केवढा मोठा गायक आहे, महाराष्ट्रात लोकप्रिय आहे, त्यांचं गाणं तोच चंद्रमा नभात तीच चैत्र यामिनी असं गाणं आहे. तर त्यांचं म्हणणं असं की बाबूजींची जी चाल आहे, तोच चंद्रमा नभात तीच चैत्र या, ही चाल आहे त्याची. त्यांचं म्हणणं ही चालच चूक आहे. म्हणलं असं कसं काय? ते म्हणाले सांगीतिक चाल म्हणून ही उत्तम आहे, त्याच्यावर माझा वाद नाही. अर्थ आणि भाव यांच्या दृष्टीनं तोच चंद्रमा असा शब्द आहे त्यात, तो चंद्रमा नाही. तो चंद्रमा असता तर ती इन्फॉर्मेटिव्ह गोष्ट झाली असती आणि मग ते हात करून तो चंद्रमा नभात असं दाखवता आलं असतं. तोच ज्या अर्थी आहे त्या अर्थी त्याचा असोसिएशन आहे आधीचं कधीच तरी, म्हणजे ज्या चंद्राच्या साक्षीनं आपण भेटलेलो आहेत कधीतरी, म्हणून याची चाल मला असं वाटतं. असं म्हणून यशवंत देवाने मला चाल सांगितली, तोच चंद्रमा नभात तीच चैत्र यामिनी, असं ती चाल, तोच चंद्रमा, that should be like this. इतकी साधी गोष्ट आहे. अशा अनेक गाणे आहेत ज्यांच्यामुळे गडबडी आणि याच्यामुळे मला नाद लागला. दुसरी गोष्ट, नाथरावांकडे मी बस ज्यावेळी बसायचो त्यावेळी त्यांनी एक पोरं त्यांची हाय वो रेशमी जुल्फों से बरसता, असं काहीतरी गाणं म्हणायची. तर मी एक दोनदा गाणे ऐकले आणि मी म्हटलं इतकं रोमॅन्टिक चांगलं गाणं हे, हाय ओ रेशमी काय म्हणताय ते? मी म्हटलं काय म्हणतो रे? तो म्हणाला हाय वो रे, बरं गळा गोड अत्यंत. आणि मी म्हटलं राजा इकडे, आणि मला मी नाट्यशास्त्रात असल्यामुळे मी गाण्याकडे त्या लाईनने बघायचो. मी म्हटलं इथं हाय शब्द नाहीये, इथं हाय उद्गार आहे. या शब्दामध्ये ती आलेली आहे पावसात भिजून, तो तिला बघतोय. हाय वो रेशमी, that is hi, not हाय वो, not that. हाय वो रेशमी जुल्फों से, तर ते जुल्फ नेमकी आहे, दोन आहेत का अडीच फूट आहेत का बॉयकट आहे? तर तू जर जुल्फों से तर तो बॉयकट होतो, जुल्फों से तर ते दोन फूट होतात, दोन अडीच फूट. तर ही जी गंमत आहे, हा मला छंद लागला, नाद लागला, त्याच्यातनं मी थोडी मोडतोड केलेली आहे. आपण एका मित्राच्या हट्टापायी केलेली गोष्ट समजून प्रेमाने ॲक्सेप्ट करा. एक पहिली कविता आहे, सांगू कसा समजून मी रंग तुझ्या रूपाचा. सांगू कसा समजून मी, सांगू कसा समजून मी रंग तुझ्या रूपाचा, सांगू कसा उलगडून मी भाव तुझ्या नयनाचा, दाखवू कसे ते अंतराळ मी तिच्या त्या स्पर्शाचे, लिहू कसे कस्तुरी गंध मी तिच्या कुंतलाचे, ऐकवू कसे मार्दवते तिच्या मधाळ शब्दाचे, तिच्या मधाळ शब्दाचे, झेलू कसे मी कटाक्ष ते वळून जाता फेकलेले, विसरू कसे ते गोड हासणे कुंदकळ्यातले, पदरातून ती सांडत जाते मोर पीस अंतरलेले. क्षण असे किती कुठे मी ठेवू प्रिये वेचलेले. एक कडवं फक्त म्हणतो आता, याचं एकच कडवं घेतो. एक अजून एक कविता आहे. बंद खिडकीतून पाऊस कळणार कसा, बंद खिडकीतून पाऊस कळणार कसा, पापणी आडचा अश्रू ओघळणार कसा, पापणी आडचा अश्रू ओघळणार कसा, बंद खिडकीतून पाऊस कळणार कसा. वळवून मान मिटले जरी डोळे, वादळात रस्ता दिसणार कसा, वादळात रस्ता दिसणार कसा, बंद खिडकीतून पाऊस कळणार कसा. शेवटचं कडवं. लपविलेस संदर्भ जगण्याचे तरी, लपविलेस संदर्भ जगण्याचे तरी, कळतेच पीळ काळजाला पडतो कसा, पीळ काळजाला पडतो कसा, बंद खिडकीतून पाऊस कळणार कसा. असं एक आहे जो कुछ मुझे उलटा सीधा आता है, मित्राच्या प्रेमाखातर केलेलं आहे, त्यामुळे धन्यवाद. आणि यशवंत, मला आवडलेल्या आहेत कविता, मला नाट्यानुभव दिला त्या कवितांनी, त्या कविता म्हणून किती मोठ्या आहेत रसिक ठरवतील. धन्यवाद. Thank you very much.